भावी पोलिसांच्या मदतीला वर्तमान पोलीस, निवासासह केली भोजनाची व्यवस्था. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचा पुढाकार. अनेकदा पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांची गैरसोय झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. मात्र या संपूर्ण बाबीला अमरावती अपवाद ठरला आहे. भावी पोलिसांच्या मदतीला वर्तमान पोलीस धावल्यानं उमेदवारांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. अमरावती शहर पोलीस दलातर्फे चौऱ्याहत्तर जागांसाठी पदभरती राबवली जात आहे. या पोलीस भरती करताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी अमरावतीत दाखल झाले आहेत. या विद्यार्थ्यांची निवास व भोजनाअभावी गैरसोय होऊ नये यासाठी अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पुढाकार घेतलाय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही स्वयंसेवी संघटनांच्या सहकार्यातून पोलीस भरतीसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची वसंत सभागृह येथे निवासाची आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आल्यानं विद्यार्थ्यांकडून पोलीस विभागाचे आभार मानण्यात येत आहेत.
मी अमोल गौरकार, मी वडनेरंग येथून सत्तर ते बहात्तर किलोमीटरच्या आसपास अंतरावरून आलेलो आहो. येथे दोन दिवसापासून भरती प्रक्रिया चा- चालू आहे आणि खूप शेकडो विद्यार्थी येथे आलेले आहेत भरती भरती करण्याकरिता. आणि महाराष्ट्र पोलीस विभागातर्फे खूप छान आणि जेवणाची आणि राहण्याची ही उत्तम व्यवस्था केलेली आहे. त्यातर्फे मी महाराष्ट्र शासन आणि पोलीस विभागाला पोलीस विभागाचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.